नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? आम्ही पण मजेत आहे, एकदम मस्त. पाऊस पाणी उघडलेलं आहे, 2 दिवस झाले ते एकदम मजेत आहे. आणि म्हणलं चला आता एक व्हिडिओ बनव. आज सकाळपासून तर काही व्हिडिओ बनवलेच नाही, लयच आज कामाची गडबड चालू होती, त्याच्यामुळे काही व्हिडिओ बनवले नाही. आता झाले संध्याकाळचं किती 5:30 वाजले. तर शुभ संध्याकाळ सर्वांना. तर सकाळपासून व्हिडिओ बनवलेच नाही मी, एक पण नाही अपलोड केला. आणि म्हणलं आता व्हिडिओ तर नाही बनवला, आपलं रील्स तरी आज बनवा म्हणलं. किती दिवस झाले रील्स पण नाही बनवले. कामं आवरली, आज दिवसभर 5 वाजे 4:30पर्यंत माझी कामं झाली. नंतर अनमोल आला कॉलेजमधून, बघा जेवण करून पडलाय पण बघ थकला तो पण दिवसभर जाऊन कॉलेजला, हे पेपर चालू आहे त्याचे. आणि म्हणलं चला आता आपण तरी व्हिडिओ रील्स पण लय दिवस झाले पावसामुळं कुठं जाताच येत नाही रील्स बनवाय. आणि असेच बसले बसले तर मग आरोही म्हणली चल मम्मी आपण जाऊया फिरायला, व्हिडिओ पण काढतो. पण काढलं, म्हणलं चला चल जा, मग झाले मी तयार. बघा बसली आरोही कशी, चल मम्मी म्हणली आपण जाऊया, तुला व्हिडिओ पण काढू फिरायला पण. कारण पाऊस उघडला, घरात बसून बसून कंटाळा आला त्यांना, शाळेला पण सुट्ट्या होत्या, 2-3 दिवस सुट्ट्या, पाऊस घरात बाहेर पडताना चल म्हणले निघाले. म्हणलं काय रोज रोज ड्रेस कसा वाटतो तुम्हाला? ड्रेस ड्रेस 2-4 वर्षाचा आहे पण घालतच नाही. रोज कसं शाळेत जायला 2-3 ड्रेसवरती काढले, तेच घालायचे, तेच धुवायचे, वरती धुवून सुकले की तेच ठेवायचे, परत दुसऱ्या दिवशी तेच काढायचे घालायला. असेच करून करून ड्रेस भरपूर ड्रेस आहे, पण व्हिडिओ काही काढायला काढतच नाही, बाहेर जात पण नव्हते, ड्रेस पण बाहेर नाही काढत. आज म्हणलं चल, आणि पावसामुळं कुठं का जाऊ पण वाटेना ना, कुठं चिखला पाण्याचं म्हणलं हे करून नाही का खराब होते. आई मला त्या दिवशी व्हिडिओ बघते आई, तर आई म्हणली काय गं एवढे ड्रेस असताना 2-3 ड्रेसवर सारखे व्हिडिओ. तर आज मी हा ड्रेस काढला आहे, जवळजवळ 2-3 वर्ष झाले या ड्रेसला पण घेतलं आहे. म्हणलं चला आज त्या ड्रेसवर आपण काढू व्हिडिओ. आम्ही निघालो व्हिडिओ काढाय, तिथलं पण आम्ही दाखवणार तुम्हाला. 5:30 वाजले तरी बघ किती अंधारसारखं वाटते, वातावरण एकदम पावसाचं झालं आमच्याकडं. आदित्य नव्हता, आदित्य नाही तर आला असता, म्हणलं असतं मी पण येतो. मग मी दोघांनी एवढी मस्ती केली असती ना, तर तो काही आलाच नाही. बाहेर खेळायला गेलं तर तसंच आम्ही गपचूप निघून आलो. म्हणलं असं हे हिच्यावर आला असतं की लई मस्ती केली असती मग. दोघांनी व्हिडिओ पण नाही नीट काढू दिले नसते ना, काही नाही. पण व्हिडिओ छान काढतो आदित्य, हिला नाही एवढं जमत, हलवती कॅमेराले. आदित्य मस्त व्हिडिओ काढतो.
नाही आणलं त्याला, मस्त बोलावलं बी नाही. तर म्हणलं पावसाचं वातावरण झालं, अचानक जर पाऊस आला का परत राहायचं जायचंच म्हणून राहून जाईल म्हणून नाही. बघा 5:30 वाजले तरी पण छान वाटते अशा वातावरणात, पण पाऊस नाही अचानक यायला पाहिजे.
सारखं सारखं येऊन.
अरे म्हणजे तुम्ही ओळखत असाल या ठिकाणला, सारखं सारखं आम्ही इथे येतो. आम्हाला दुसरीकडे आहेच कुठं व्हिडिओ काढा. आमच्या इथे एवढा मोठा छान एरिया आहे, जंगल एरिया आहे आमचा. बघा झाडं बिडं तोडले बरं पावसाचे, भरपूर तोडले झाडं. ते आतलं काही दिसत नव्हतं पावसामुळे. हे उंच उंच झाडं दिसते का? मग तुम्हाला पुढचा कॅमेरा करून हे बघा झाडं बघा किती तोडलेत, कसला कचरा झालाय पावसामुळे. काय हे सगळं साफसफाई करले झाडं, हे मोठी मोठी झाडं सगळी कापलीत. त्याला पुढं पण लय गच्च भरलं होतं झाडांनी, ते अंधार असं जायलाही होत होतं. इथे कॅन्टीन आहे, जेवणाचा वास मस्त येतो. आरोही म्हणते मम्मी जेवण बनते, जायचं काय जेवायला? जेवण बनते मम्मी, वास लय छान येते. बघा तिथं पाठीमागे हिरवं ग्रीन कलरचं तिथं कॅन्टीन आहे इथं आतली कामगार लोकांची. आज नवऱ्याचा बड्डे होता, वाटलं होतं, मुलं म्हणत होती पप्पा बाहेर फिरायला, माहीत नाही आता नेणार आहेत की नाही. तर नक्की नेलं फिरायला तर तिकडचा व्हिडिओ काढणार, हॉटेलमध्ये जाणार तर व्हिडिओ नक्कीच तिकडचा काढणार आम्ही. पण माहीत नाही नेणार आहे का नाही अजून, नक्की नाही अजून. फोन येईल त्यांचा अचानक तर जाणार. टाकला व्हिडिओ तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा हॉटेलमध्ये असेल तर. आमच्याकडं पाणी नव्हतं ना आलं, तर आम्ही इथून नेलं होतं पाणी. मी, अनमोलनी, अनमोलच्या पप्पानी. ती लाल टाकी दिसती ना आतमध्ये, तिकडून पाणी भरलं होतं आम्ही. एक दिवस पाणीच पाईप फुटला होता आणि पाणीच नव्हतं आलं आम्हाला, बिलकुल पण पाणी नव्हतं. आदल्या दिवशी भरून ठेवलेलं संपून गेलं होतं पाणी आणि पाणीच नव्हतं पिण्यासाठी. नळ चालू होतं, 8ला पाणी जातं इथलं. आणि नंतर आम्ही टाकीतलं पाणी नेलं. ते गॅरेजच्या इथं, ते गॅरेजला गाड्या धुवायला जे पाणी असतं ना, ते पाणी आम्ही नेलं. नशीब त्या लोकांनी दिलं तरी, कसे इथले कामगार आहेत ना इथले लोक म्हणजे, त्यामुळे त्यांनी दिलं. गाड्यांचा आवाज. तुमच्या दाजीचा बड्डे आहे, पण न्यायला नेतात का नाही माहीत नाही. म्हणलं चला आपण तयार होऊन आताच व्हिडिओ काढून घ्यावं, नंतर काय नेतात का नाही नक्की नाही माहीत बड्डेला फिरायला. मग तोपर्यंत आताच व्हिडिओ काढून घ्या. नेलं तर नेलं, नाही नाही मग तिकडून.
नेलं तर नेलं, नाही नाही नेलं, काय करणार मग? आपले व्हिडिओ काढायचे. ते कसं वाटलं आजचा व्हिडिओ, इथलं वातावरण कसं वाटलं? अनमोल येतो इकडं फिरायला आणि आदित्य पण येतो पोरांबरोबर जायला, पण भीती वाटते गाड्यांची. गाड्या बघा अशा असतात, असे एकदम वळता वळण वळून येत ना रस्ते. पलीकडून गाडी आलेली अजिबात दिसत नाही, भरकिनी येते ह्या साईडने. इकडून बघा, दाखवत तुम्हाला. हो का, आता आपण इकडून आलो आहे ना, हे समोरनं आलो आपण. इकडून इकडून एक, इकडून उजवीकडून एक, डावीकडून एक आणि इकडे समोरून एक, अशा तिन्ही साईडनी गाड्या आहेत. बघा, समोरनं गाडी आली बघा, दिसती का? अचानक वळून येते गाडी, माहिती पण नाही पडत. आणि इकडून पूर्ण पण गाड्या येतात, त्यामुळे पोरांना पण आदित्यला पण पाठवायची भीती वाटते. कवा नको नाही का गाड्या येतात ते. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवऱ्याला नेते का नाही फिरायला माहीत नाही, आपलं तयार होऊन व्हिडिओ काढून आपलं गप बसायचं. नेलं तर ठीकच आहे, मग तुम्हाला दाखवलंच व्हिडिओ. अरे अरे बघा, खेळत होती, झोपली होती, लाजती.